असतील तर सभागृहातल्या सर्व लोकांना आवाहन करतोय, संपूर्ण रायगड जिल्ह्यात, कोकणातल्या 6 जिल्ह्यात तुम्ही कार्यालयाचं आता ओपनिंग बघायला या. पूर्ण छायाचित्र आम्ही लावले, कुठं काम करतोय. आजच्या सभागृहात प्रत्येक जिल्ह्यात एक एक प्रतिनिधी आम्ही बोलवला का, तर प्रत्यक्षामध्ये कृती कार्यक्रम. आमचं सेक्टर 19 अँबियन्स कोर्टमध्ये कार्यालय, सेंटर कार्यालय, आता मध्यवर्ती कार्यालय या ठिकाणी आम्ही ओपन करतोय. आता फक्त आनंदाची शेवटची गोष्ट सांगतोय, माझ्या मायबापानो, शिक्षणाचा टप्पा जर तुम्हाला गाठायचा असेल तर जा हॉली एंजल स्कूलला, जा रिलायन्सला आणि त्यांना विचारा डोनेशन किती आहे. जर एखादी गावातली आगरी महिला जर एखादी भांडीकाम करते, लोकांचे कपडे धुते आणि वरवटण्याची परिस्थिती आहे आणि नागोठण्यामध्ये परिस्थिती आहे, आजही आमच्या सर्वश्रेष्ठ समजणाऱ्या जातीच्या महिला या भांडी काम करून स्वतःचा उदरनिर्वाह करतात आणि त्यांच्या मुलांसाठी जर 60,000चं डोनेशन भरायचं असेल आणि त्यांचं उत्पन्न जर 1,20,000चं असेल आणि अख्खा पगारातला अर्धा हिस्सा शिक्षणावर जाणार असेल तर काय आमची मुलं IIT पर्यंत पोहोचतील? झेंडे सरांनी त्यांच्या मुलाला फार मोठं केलं, पण कशाच्या बलावरती केलं? कलम नंबर 15(4) 16(4) काय सांगतं? रिझर्वेशन एज्युकेशन, रिझर्वेशन सर्व्हिस. म्हणजे भारताची राज्यघटनेला प्रमाण मानूया आणि प्रत्येकाने घटना वाचा. मी नेहमी सांगतो, जर आपण एखाद्या मंदिरात गेलो तर खरंच आपण भक्त बनतो, एखाद्या मस्जिदी बनतो, मौलाना बनतो, विहारात जातो, बौद्ध भिक्खू बनतो. मी म्हणतो भारताचं संविधान वाचा, रायगड जिल्ह्याचा कलेक्टर म्हणून जन्माला येऊ शकतो, एवढी ताकद भारताच्या संविधानात आहे. आणि त्यासारखा विद्वान व्यक्ती, खरंच दूरदृष्टिकोनवादी व्यक्ती, ज्यांना माहिती आहे, अरे आतापर्यंत बोलू नये पण एक मुद्दा शेवटचा मांडतोय दादांना, ज्यांना नियोजन माहिती होतं, काही लोक कोर्टात गेले आणि कोर्टातला अवॉर्ड रद्द करून जेव्हा बाहेर आले तेव्हा आमच्या आता नाचक्की होऊ लागले काही लोकांचे. काय, कारण आम्हाला याचं जर ज्ञान होतं तर शेतकऱ्यांना प्रॉपर मार्गदर्शन आपल्या पेनमध्ये झालं पाहिजे होतं, पण ते मार्गदर्शन न झाल्यामुळे परिणाम काय झाला, तिथल्या 32% न्याय मिळतो आणि 68% लोक हे जर बाहेर पडतात आणि त्यांना न्याय मिळत नसेल तर याला कारणीभूत कोण? जर आमच्या IPCL company आज रिलायन्स झाली आणि एकही परमनंट घेतला जात नाही, उलट त्यामध्ये वॅकन्सीज आहेत, काढली जाते आणि जेव्हा आमच्या लोक फॉर्म भरतात तेव्हा त्यांना लिस्ट आउट केलं जातं आणि लिस्ट आउट मधून बाहेर काढलं जातं. एक कॉन्ट्रॅक्ट सुद्धा आपल्याला मिळत नसेल तर आम्ही जेव्हा अतुल म्हात्रे साहेबांसोबत बसलो, म्हात्रे साहेबांना बोलण्याचं कारण काय, आज या प्रतिष्ठानच्या स्टेजवरती राज्यातले दिग्गज येऊन गेले, तुम्हाला कल्पना नसेल, दिग्गज येऊन गेले, पण या ठिकाणी आम्ही मातीतला माणूस का आमंत्रित केला, कारण आम्हाला विश्वास आहे की आता केवळ भोकमपट्टी करणाऱ्या लोकांची गरज नाही, छाती फोडून भाषण करणाऱ्या लोकांची गरज नाही, तर आता गरज आहे या मातीतल्या विद्यार्थ्याला न्याय देण्याची, या मातीतल्या शेतकऱ्यांना न्याय देण्याची, या मातीतल्या ज्येष्ठाला न्याय देण्यासाठी. काल मला आशा वर्कर साहेब येऊन भेटल्या, म्हात्रे साहेब, आशा वर्कर जर 58 या विभागातल्या आशा वर्कर आपल्या ऑफिसला आल्या.